हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी प्रिया स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा जो vlog आहे तो मोठा vlog असणार आहे, कारण खूप दिवसापासून मी तुमच्यासोबत मिनी vlog शेअर करत होते. तर मोठा vlog शेअर करण्याचं कारण पण हळूहळू तुम्हाला पुढे समजेलच. तर इथं मी सकाळी नाश्त्याची वगैरे तयारी केलेली आहे. साईडला modak पण स्टीम व्हायला ठेवलेले होते, तर modak पण स्टीम होऊन झालेले आहेत. पॅकिंग करायची होती मला. माझा एक इन्स्टावरती व्हिडिओ खूप व्हायरल गेला. व्हायरल म्हणजे मिलियन्समध्ये नाही गेला, पण माझ्यासाठी मिलियनपेक्षा पण काय कमी नाही. म्हणजे त्याला अडीच लाखापर्यंत मे बी व्ह्यूज आलेले आहेत आणि ते व्ह्यूज माझ्यासाठी खूप जास्त आहेत. आणि मेन म्हणजे त्याच्या कमेंट इतक्या छान छान कमेंट ना, खरंच मला खूप भारी वाटलं. आणि खूप प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तरं पण मला तुमच्याशी म्हणजे तुम्हाला द्यायची आहेत. खूप महिलांना असं विचारायचं आहे की मोदकांची ऑर्डर कशा घ्यायच्या, रेट काय ठेवायचा, प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळा असतो. तर तुम्हाला सगळ्यांना डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे, कारण मला पण खूप छान वाटतं असं शेअर करायला आणि इतका छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स बघून तर खरंच मला खूप भारी वाटलं. इथं ऑर्डर द्यायला आलेली मी आणि हे सकाळची ऑर्डर होती. एकतीस modak होते, ते ड्रायफ्रूट आणि केसर वगैरे टाकलेले होते, ते द्यायचे होते मला. त्याच्यानंतर मी ना एका लोकल स्टोअरमध्ये गेले. दलिया काय बोलतात त्याला, लॅप्सी, दलिया लॅप्सी काहीतरी बोलतात, ते घेतली. खसखस घेतली, खसखस पण संपली होती, खसखस भरपूर लागते मोदकांसाठी पण. तर ते सामान वगैरे घेतलं. अथर्वला सोबत घेऊन आलेले मी. कधी कधी छान वाटतं, अथर्वला छान वाटतं माझ्यासोबत असं टिफिन वगैरे द्यायला यायला किंवा ऑर्डर वगैरे द्यायला यायला. ते इथं कांदे घ्यायला थांबलेले, कारण modak देता देता मला टिफिन पण असतात द्यायचे, तर ते पण देत असते मी, कारण टिफिन कंटिन्यू असतात. मी सुरुवातीचे दोन दिवस सुट्टी घेतलेली, कारण सुरुवातीचे दोन दिवस खूप ऑर्डर होत्या, खूप म्हणजे खूप. मला स्वतःला घरी जेवण बनवायला पण वेळ भेटत नव्हता. तर कसं बसं सगळं मॅनेज केलं. आणि ही होती संध्याकाळची ऑर्डर, जी साधेवाले modak असतात ना त्याची होती. आता साधे आणि केसरच्या मोदकांचा डिफरन्स मी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगितलेला आहे, छोट्या व्लॉगमध्ये.
साधे modak असतात त्याच्यामध्ये ना सारणामध्ये काजू बदाम नसतं आणि वरती केसर वगैरे लावलेले नसतं आणि ते तीस रुपयाला येतात. आणि जे केसरवाले modak असतात, म्हणजे ज्याच्यावरती केसर लावलेलं असतं आणि त्या सारणामध्ये काजू बदाम असतं, ते पस्तीसला येतात. तर हे जे शॉप तुम्ही बघताय ना, इथूनच मी सगळं पॅकेजिंगचं सामान वगैरे घेतलेलं आहे. उलव्यामध्ये आहे हे शॉप. आणि हजबंड सोसायटीमध्ये गेलेले modak द्यायला. ह्या सोसायटीमध्ये ना डेली modak जात होते आपले, सोसायटीच्याच पूजेसाठी होते. सत्यनारायणाची पूजा होती त्या दिवशी जास्त क्वांटिटी होती आणि डेली म्हणजे थोडेसे जायचे, थोडेसे म्हणजे एकतीस जायचे संध्याकाळी. तर इथं आम्ही D-Mart ला गेलेलो आहे, कारण अचानकच दुपारी मला कॉल आलेला की त्यांना एकशे अकरा modak हवे दुसऱ्याच दिवशी आणि घरात नारळ खूप संपलेले, संपलेले म्हणजे दोन तीनच नारळ राहिलेली,
म्हणून आम्ही D-Mart ला गेलेलो. कारण मोदकांचं पीठ, नारळ वगैरे भरपूर अशा गोष्टी होत्या ज्या आम्हाला घ्यायच्या होत्या. आणि घरातून निघताना ना कडक कडक ऊन पडलेलं होतं. आम्हाला वाटलं की पाऊस वगैरे येणार नाही, कारण वातावरणच तसं होतं. आणि वाटेमध्येच आम्ही ज्यावेळेस अर्ध्या वाटेत गेलो तर खूप मोठा पाऊस आलेला. मी भिजलेली थोडीशी. आम्ही D-Mart ला गेल्यानंतर ना पहिला pizza खायला घेतला, कारण खूप भूक लागलेली. आणि असं पण आम्ही नेहमी D-Mart ला जातो ना तर pizza घेतोच. तर shopping करायच्या आधीच आम्ही खाऊन घेतो, कारण नंतर मग आपल्याला
D-Mart मध्ये गेलं की भूक लागली वगैरे किंवा ते परत shopping झालं की ते पिशव्या बिशव्या घ्या आणि तिथं उभा राहून ते सामान पकडून खात उभं राहायला चांगलं नाही वाटत. तर पहिला खाऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मग shopping वगैरे करायची होती. नारळ वगैरे आलेले होते स्टॉक. मी मगाशी तुम्हाला vlog मध्ये सांगितलं की एक अचानकच आलेली ऑर्डर होती एकशे अकरा modak, म्हणजे दुसऱ्या दिवशी द्यायचे होते, पण एक दिवस आधी त्यांनी सांगितलं.
D-Mart मध्ये.
तर मोठी ऑर्डर असेल आणि एका दिवसात सगळं मॅनेज करणं खूप हेक्टिक होऊन जातं, गोंधळून जातो आपण पण. तर मी त्यांना थोडासा वेळ मागितला, एक पंधरा वीस मिनिटाचा टाईम द्याल का. आणि नंतर मी प्लॅनिंग केलं, मी विचार केला की पहिला होईल का त्या टायमापर्यंत आपल्याकडून. तर मला वाटलं की होऊ शकतं, तर म्हणून मी त्यांना हो बोलले आणि पहिला सामान घ्यायला आले. सगळे जे modak वगैरे दिल्याच्या नंतरच आलेली. तर इथं ना संध्याकाळी मी साडी वगैरे <laughs> नेसलेली आणि आमचे जे ओनर आहेत त्यांच्या घरी पूजा होती, तिकडे आलेलो आम्ही. रोजच संध्याकाळचं जेवण असतं त्यांच्याकडे, तर इकडे आम्ही आलेलो कारण पूजा वगैरे होते त्याच्यामुळे. तर जेवण वगैरे आम्ही सगळ्यांनी घेतलेलं आहे. मी साडी नेसलेली, मला वाटलं सगळ्यांनी साडी नेसणार आहेत की काय, पण मला खूप छान वाटतं असं. तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर घरी आले मी. माझं एक पार्सल आलेलं होतं मिशोचं, तर ते घेतलं. साडी मागवलेली नवरात्रीसाठी म्हणून. माझ्याकडे दोनच रेड कलरच्या साड्या होत्या ज्या मी खूप वेळा नेसलेल्या आहेत आणि ही साडी मला खूप आवडलेली. बघूयाचं अजून मी अजून पण मी ही साडी उघडून बघितली नाही कशी आहे काय. तर रात्रीचे ना नारळ वगैरे फोडून घेतलेले आहेत आम्ही, पूजेला जे द्यायचे होते नारळ, त्याचं सारण वगैरे बनवून ठेवायचं होतं मला. आणि इथं बघा किती प्रेम होतं चाललं बहीण भावाचं. नाही त्यावेळेस ना कुत्र्यासारखं मारामारी चालू असते घरात यांची. आता बरं माया आली काय माहिती. आणि इथे आम्ही थोड्या वेळासाठी थोडंसं बाहेर फिरायला वगैरे गेलेलो. तर संध्याकाळी ना काय झालं, मी सारण वगैरे बनवून घेतलेली, रात्रीचे दीड का दोन वाजत आलेले. मी यांना सहज बोलले की मला गुलाबजामुन खावंसं वाटते, खूप इच्छा होते गुलाबजामुन खायची. आणि थोड्या वेळानंतर ना ते बाहेर गेले, मला वाटलं की सहज गेले असतील, रात्रीचे दीड वाजलेले. मला वाटलं मेडिकलमध्ये वगैरे गेले असतील, तर दीड वाजता ते माझ्यासाठी गुलाबजामुन घेऊन आलेले.